आज एक नवीन अपडेट पाहूयात, ते आहे UPS New Rules 2025. नव्या युनिफाईड पेन्शन स्कीमचा नियम काय आहे आणि प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्यांना ही माहिती हवी असणे खूप गरजेचे आहे. तर केंद्र सरकारच्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याची मागणी जोर धरू लागली असतानाच केंद्रातील मोदी सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन स्कीमचा अर्थात UPS जारी केला आहे. तर आता Pension Fund Regulatory and Development Authority गुरुवारी युनिफाईड पेन्शन स्कीमबद्दल अधिसूचना जारी केली आहे. गेल्या वर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या सरकारने देशातील लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन एकत्रित पेन्शन योजना जाहीर केली होती, जी येत्या आर्थिक वर्षापासून म्हणजेच 1 एप्रिल 2025पासून लागू केली जाणार आहे. या पेन्शन योजनेचा उद्देश सरकारी कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शन देण्याचा आहे. राष्ट्रीय पेन्शन योजनेअंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही योजना तयार करण्यात आली आहे, पण विस्तारानंतर राज्य सरकारच्या अंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी देखील हे लागू केली जाऊ शकते. अशा स्थितीत तुम्ही केंद्र सरकारचे कर्मचारी असाल आणि राष्ट्रीय पेन्शन योजनेत योगदान देत असाल तर UPS निवडू शकता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र कर्मचाऱ्यांना विहित कालावधीत अर्ज करावा लागणार आहे. तर आता नेमके युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे काय? तर ही योजना विशेषतः त्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आहे ज्यांनी आधीच NPS योजनेची निवड केली आहे. यामध्ये सध्याचे कर्मचारी, नव्याने भरती झालेले कर्मचारी आणि सध्या NPS अंतर्गत निवृत्त कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. तर NPSचा पर्याय निवडलेल्या निवृत्त कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर कायदेशीररित्या विवाहित पत्नीला UPSचे फायदे मिळण्याचा अधिकार मिळेल. UPS नियमांमध्ये काय विशेष आहे? तर पहा, इथे अनेक महत्त्वाच्या गोष्टी स्पष्ट करण्यात आल्या आहेत. यामध्ये अनुमतीयोग्य पेमेंट, कुटुंब पेमेंट आणि डिफॉल्ट पॅटर्नसारख्या व्याख्यांचा समावेश आहे. या व्यतिरिक्त योजना राबविणाऱ्या मध्यस्थांना डेटाची अचूकता राखावी लागेल आणि PFRDA मार्गदर्शक तत्त्वांचे पालन करावे लागेल आणि कोणतेही बदल कळवावे लागतील. PFRDAने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार UPS पर्याय फक्त त्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठीच खुला असेल जे आधीच NPS अंतर्गत योगदान देत आहेत आणि यामध्ये विद्यमान कर्मचारी, नवनियुक्त कर्मचारी आणि निवृत्त कर्मचारी यांचा समावेश आहे जे याआधी NPS अंतर्गत होते. शिवाय एखाद्या निवृत्त कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला ज्याने NPSचा पर्याय निवडला होता आणि UPSचा पर्याय निवडला नव्हता, तर त्यांची कायदेशीररित्या विवाहित पत्नी या योजनेचा लाभ घेऊ शकते. UPS pension योजनेसाठी अर्ज कधी आणि कसा करायचा पहा. UPSचे फायदे घेऊ इच्छिणाऱ्या कर्मचाऱ्यांना 1 एप्रिल 2025पासून 3 महिन्याच्या आत, तर नव्याने भरती होणाऱ्या कर्मचाऱ्यांना रुजू झाल्यापासून 30 दिवसाच्या आत अर्ज करावा लागेल.
तसेच सरकारने मुदत वाढवू शकते, पण एकदा UPS निवडल्यानंतर पुन्हा पर्याय बदलता येणार नाही, म्हणून काळजीपूर्वक निर्णय घ्या. ही झाली UPSबद्दल आजची महत्त्वपूर्ण बातमी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Please like, share and subscribe.